पनोरीत वृद्ध महिलेचा खून करून मृतदेह गोबरगॅसमध्ये टाकला, अज्ञातावर गुन्हा दाखल. राधानगरी तालुक्यातील पनोरी गावामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. त्र्याहत्तर वर्षीय वृद्ध महिला श्रीमती हरी रेवडेकर यांचा खून करून अज्ञात आरोपीनं त्यांचा मृतदेह घराजवळील गोबर गॅसमध्ये टाकून विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी राधानगरी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार श्रीमती रेवडेकर या पनोरी गावातील त्यांच्या घरात एकट्या राहत होत्या. त्यांचे दत्तक पुत्र अमित हरी रेवडेकर हे कोल्हापूर इथं राहतात. अमित रेवडेकर त्यांच्या पत्नी व मुलीसह गणपतीसाठी पनोरी इथं आले होते आणि गौरी गणपती विसर्जनानंतर एक सप्टेंबर रोजी ते पुन्हा कोल्हापूरला परत गेले. तेव्हापासून श्रीमती रेवडेकर घरी एकट्याच होत्या. सहा सप्टेंबर रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास श्रीमती रेवडेकर यांनी त्यांची सून संपदा यांना फोन केला होता. त्यावेळी गावामध्ये गणपतीची मिरवणूक सुरू असल्यानं आवाजाचा त्रास होत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्या खोलीत जाऊन बसत असल्याचं सांगून त्यांनी फोन ठेवला आणि त्यानंतर सात सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजेपर्यंत त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. याच दरम्यान अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणावरून श्रीमती रेवडेकर यांच्या डोक्यात कोणत्या तरी वस्तूनं मारहाण करून त्यांचा खून केला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं आरोपीनं त्यांचा मृतदेह शेजारील विजय शंकर बर्गे यांच्या घराच्या मागं असलेल्या गोबरगॅसमध्ये फेकून दिला. या घटनेची माहिती मिळताच अमित रेवडेकर यांनी पोलिसांना तक्रार दिली. राधानगरी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपनिरीक्षक प्रणाली पवार यांनी तक्रार दाखल करून घेतली असून पोलीस निरीक्षक संतोष गोरे या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होतीये.